आपल्याशी मीडियाशी मी स्वतः बोललेलो आहे की शेवटी आम्ही मी महायुतीचा उमेदवार असेल आणि महायुतीच्या नेत्यांमध्ये जी काही चर्चा होईल आणि जो काही निर्णय होईल तो आमच्या महायुतीच्या सर्व कार्यकर्त्यांना तो बंधनकारक आणि आम्ही तो मान्य करू. आणि त्याप्रमाणे आता आमचे माननीय पक्षाचे मुख्य नेते आणि मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांनी आम्हाला आदेश केला की आपण फॉर्म विड्रॉ करायचा आहे आणि आपल्या महायुतीचे उमेदवार म्हणून निरंजन डावखरे असतील आणि त्यानुसार त्यांच्या सूचनेनुसार मी आज या ठिकाणी कोकण भवनला येऊन आज फॉर्म विड्रॉ केलेला आहे. आमचे केदार काळे जे आहेत त्यांनी, हे आमचे पक्षाचे प्रवक्ते आहेत, त्यांनी फॉर्म भरला होता आणि आम्ही दोघांनी फॉर्म विड्रॉ केला आणि आता महायुतीचे उमेदवार म्हणून निरंजन डावखरे असतील आणि त्यांना आम्ही महायुतीचे सर्व कार्यकर्ते, पदाधिकारी एक दिलाने काम करून त्यांना भरघोस मताने निवडून आणू.